नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले. Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरीतील अनधिकृत मदरसा बांधकामावर कारवाई. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथील सरकारी गायरानमध्ये गट क्रमांक 844 अ 1मधील जमिनीवर अनधिकृतपणे केलेल्या मदरशाच्या बांधकामाची नगरपरिषदने 12 डिसेंबर रोजी अतिक्रमण काढण्याची नोटीस दिली होती. 28 डिसेंबरपर्यंत त्यांना मदरसा अतिक्रमण काढून घेण्यासंदर्भात नगरपालिका मुख्याधिकारी अजय नरळे यांनी सूचना केल्या होत्या. परंतु त्यांची कोणतीही हालचाल न दिसल्याने हुपरी नगरपरिषदेने पोलीस बंदोबस्तात आज पहाटे 4 वाजल्यापासून सुन्नत जमियतच्या मदरशाचे बांधकाम पाडण्याचे काम हाती घेतले. हुपरी शहरात जवळपास 100पेक्षा अधिक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मुस्लिम समाजाने एकत्र येऊन छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा हातात घेऊन कारवाईला विरोध केला. मदरसा बांधकाम बेकायदेशीर असल्याने अतिक्रमण काढावे अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनेने केली होती. गावात यावेळी तणावपूर्ण वातावरण असल्याने व्यापाऱ्यांनी आज आपली दुकाने बंद ठेवली होती. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.